अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. राजांनी स्वराज्य घडवलं, ते स्वराज्य टिकवलं आणि ते कसं राखून ठेवायचं ते सर्वांना शिकवलं. त्यामुळे आपण आज अभिमानाने जगत आहोत. अशा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आपल्या राजांची आग्रा भेट कशी झाली ते ऐकू. सन सोळाशे सहासष्टच्या बारा मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यात पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण लवाजम्याची माहिती आपल्याला राजस्थानी पत्रात भेटते. ते म्हणतात, छत्रपती शिवाजी राजा हा शंभर सोबत्यांना घेऊन आला आहे. त्याचे अंगरक्षक हे अडीचशे ते तीनशे आहेत. जेव्हा शिवाजीराजा पालखीत स्वार होऊन निघतो त्यावेळी त्यांचं पायदळ सैन्य तुर्कांच्या पद्धतीने मोठ्या संख्येने पुढे चालतात. त्यांचे निशाण म्हणजे झेंडा हा भगवा आहे आणि त्यावर सोनेरी छाप आहे. शिवाजीराजा हा बांध्याने किरकोळ, पण त्यांचा चेहरा हा विलक्षणी गोरा आहे. त्यांच्याकडे पाहताच कुणाला पण वाटेल की हा राजाच आहे. राजांचं हे कौतुक ऐकून खरंच मन भरून येतं. तो अतिशय हिमतीचा आणि मर्दगडी वाटतो आणि त्यांचा नऊ वर्षांचा मुलगा तो सुद्धा दिसायला गोरा आणि सुंदर आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या नऊ वर्षाच्या मुलासह आग्र्याला गेले, राजांना माहीत होतं की आपल्या जीवावर मोठं संकट आहे, आपला लहान मुलगा आहे. पण राजे औरंगजेबच्या समोर उभे राहिले. त्या औरंगजेब याने राजांना कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, पण राजेसुद्धा हुशार. त्यांनी आपला स्वाभिमान डगमगू न देता त्यांनी बादशाला खडे खडे उत्तर दिलं. आणि राजे भडकले, रामसिंग, मी तुमच्या बादशाची हुजुरी करणार नाही, आमची गर्दन मारली तरी चालेल. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे दिवाने खास हे औरंगजेबच्या दरबारामध्ये आले त्यावेळी औरंगजेब हा पूर्णपणे घाबरून तयारीत आला होता. त्याने आपल्या कमरेला पाच हत्यारे तर तख्ताच्या आजूबाजूला दोन हजार माणूस सुरक्षेसाठी उभा केला होता. त्याच्या डोक्यात विचार होता की शिवाजी हा साधासुद्धा माणूस नाही, शैतान आहे शैतान. जसा अफजल खान भेटीला गेला आणि अफजल खान फाडला तसाच उडून आपल्या तख्तावर आला तर आणि आपल्याला दगा केला तर काय करायचं. आणि ज्यावेळी राजे दरबारात भडकले त्यावेळी औरंगजेब याने विचारलं की रामसिंग, शिवाजीला काय झाले? त्यावेळी रामसिंग बादशाला जाऊन म्हणाला, तो जंगली वाघ हैवान, तो गरम झाला म्हणजे तो भडकला. त्यावेळी बादशाला काय करावे समजलं नाही. तो बादशाह पूर्णपणे गांगरून गेला. तो विचार करत होता आता काही पण होऊ शकतं, शिवाजी भडकला. म्हणून त्याने रामसिंगला सांगितलं की तू शिवाजीला घेऊन तुझ्या डेरियास जा आणि त्याला समजून सांग, त्याला उद्या सावकाश आम्ही भेटू, त्यांची मुलाखत घेऊ. असं बोलून राजांना रामसिंग घेऊन गेला. पण औरंगजेबच्या मनातील भीती आता कुठं कमी झाली होती. एकोणतीस मे सोळाशे सहासष्टच्या राजस्थानी पत्रात असं लिहिलं आहे की औरंगजेबच्या दरबारात राजांच्या मर्दुमकीची सर्व लोक प्रशंसा करत होते आणि ज्यावेळी राजांनी औरंगजेबच्या दरबारात त्यालाच करडा जबाब दिला तेव्हापासून तिथले लोक राजांच्या मर्दानगीची अजूनच वाहवा करू लागले.
राजे आपल्या छावणीमध्ये बसले होते. राजांनी आपला वकील रघुनाथ पंत कोरडे यांना विचारलं की बादशाच्या मनात काय आहे, कसा त्याचा निरोप घ्यावा. राजे हा विचार करत होते. त्याच वेळी त्यांनी पंतांना सांगितलं की तुम्ही बादशाला जाऊन भेटा, त्यांना सांगा स्वामींशी आमचा दुसरा काहीच विचार नाही, आम्ही कसलाही विचार न करता आमच्या मुलाला घेऊन तुमच्या भेटीला आलो. आम्ही दक्षिणेत जाऊन आदिलशाही आणि कुतुबशाही दोन्ही घेऊन आपल्यासोबत काम करू. अशा बऱ्याच गोष्टी सांगून आपला वकील त्यांनी पाठवला. बादशाने ते सर्व गाऱ्हाणं ऐकून घेतलं आणि त्यांनी विचार करून सांगितलं की सबुरी धरणे, आम्ही तुमच्या मुद्द्यामाफक करू. बादशाने मनापासून उत्तर दिले नाही हे राजांना समजलं. त्यावेळी जाफर खान हा मुघलांचा दिवाण होता आणि तो शाहिस्तेखानाचा मेहुणा होता. शाहिस्तेखानाने त्याला पत्र पाठवलं की शिवाजी मोठा दगेखोर आहे, विद्यावंत आहे, आपल्या गोटात घुसला तेव्हा चाळीस गज जमीनवरती उडाला, बडात शिरला. चाळीस गज म्हणजे वीस फूट तरी असेल. तरी बादशाने त्याच्या भेटीस जाऊ नये आणि तो आला तरी चाळीस ते पन्नास गजवरती उडून दगा करील. ही गोष्ट जाफर खानाने बादशाला सांगितली. बादशाने हे सगळं ऐकून मनात विचार केला आणि मनातूनच तो घाबरून गेला, आतून तो खचून गेला. जाफर खानाने आपल्याबद्दल असं बादशाला सांगितलं हे राजांना समजलं. मग राजांनी आपल्या वकिलाला पाठवलं आणि जाफर खानाला भेटायचं आहे असं सांगितलं. त्याने बराच वेळ मनात विचार केला आणि मग राजांना बोलवणं पाठवलं की या भेटायला म्हणून. मग राजे जाफर खानाच्या भेटीला गेले. त्याने राजांचा मोठा सन्मान केला. त्यावेळी शाहिस्ते खानाची बायको म्हणजे जाफर खानाची बहीण, तिने त्याला निरोप पाठवला की जसा अफजल खान मारला, शाहिस्ते खानाची बोटे तोडली, तसा तुमचाही घात करील, शिवाजी तुम्हालाही मारेल, त्याला लवकर निरोप द्या. मग राजांना वस्त्र देऊन पाठवून दिले. मग राजे डेरियस आले. जाफर खान सुद्धा दिलखुशपणाने बोलला नाही हे राजांना समजलं. पण जाफर खान आणि इतर लोक बादशापाशी गेले आणि त्यांनी बादशाला सांगितलं की कोण हा शिवा, की कोण हा शिवा, त्यांनी आपल्या हुजरात अशी बेअदबी करावी आणि असं उद्धट वागावं आणि बादशाने त्याच्याकडे कानाडोळा करावा आणि शांत बसावं. अरे असंच जर घडत गेलं, असे कित्येक जमीनदार इथं येतील आणि उद्धटपणे वागतील, त्या शिवाजीला मारून टाका असे म्हणू लागले. मग बादशाने विचार केला आणि शिवाजी राजाला कैदेत ठेवावे असा हुकूम सिद्धी फौलाद ह्या त्याच्या सरदाराला दिला. राजांच्या जीवावर अजून एक मोठं संकट आलं.